सर्वसामान्य माणूस, शेतकरी चातकासारखी ज्याची वाट बघत असतात ते म्हणजे पावसाळा. आणि आता पावसाळा अगदी काही दिवसांवर येऊन ठेपलाय. पण पावसाळ्यासंदर्भात आपल्या मनात अनेक प्रश्न असतात की भारतात हा पाऊस नेमका येतो कसा किंवा यंदाचा पावसाळा हा कसा असणार आहे, दुष्काळ किंवा अतिवृष्टी अशी काही परिस्थिती उद्भवणार आहे का, असे अनेक प्रश्न आपल्या प्रत्येकाच्या मनात असतात. आणि याच मान्सूनविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. आणि आज आपल्यासोबत आहेत मुंबई प्रादेशिक हवामान केंद्राच्या प्रमुख डॉक्टर शुभांगी भुते मॅडम. नमस्कार मॅम.
नमस्कार.
साप्ताहिक विवेकच्या या डिजिटल प्लॅटफॉर्मवर मी तुमचं मनापासून स्वागत करते.
धन्यवाद.
यंदाचा पावसाळा कसा असणार आहे, मान्सून कसा असणार आहे?
जसं I am डीने एल आर एफ दिलेला आहे त्याच्या अनुषंगाने आपण बघू शकतो महाराष्ट्रामध्ये पावसाळा जो हा पावसाळा येणार आहे हा सरासरीपेक्षा जास्त असण्याची शक्यता आहे. एकशे चार पर्सेंट सरासरीपेक्षा जास्त असण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये मराठवाडाचा भाग आहे, विदर्भ, कोकण आणि सोबतच मराठवाड्याच्या लगतचे जे डिस्ट्रिक्ट्स आहे तिथं सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे.
बरोबर. आत्ताची पावसाची स्थिती काय, म्हणजे आत्ता पाऊस कुठे आहे आणि महाराष्ट्रात तो कधीपर्यंत येणार आहे?
आपण पाऊस म्हटला तर आता तो न अंदमानमध्ये तेरा तारखेला दाखल झालेला आहे आणि समोर जो प्रोग्रेस होणार त्याच्यासाठी अनुकूल स्थिती तयार झालेली आहे आणि त्या चार ते पाच दिवसामध्ये तो केरळमध्ये सुद्धा दाखल होण्याची शक्यता आहे. आणि जेव्हा केरळमध्ये दाखल होईल त्याच्यानंतरच आपल्याला सांगता येईल की महाराष्ट्रामध्ये कधी दाखल होईल. पण जे एक्सटेंडेड रेंज फोकास्ट आहे त्याच्या अनुषंगाने आपण जर बघितलं तर पाऊस हा सर्वसाधारणतः सरासरीची जी तारीख आहे त्याच्यापेक्षा आधी आणायची येण्याची शक्यता वर्तवता येते.
म्हणजे दरवर्षीपेक्षा यंदा थोडा पाऊस लवकर येऊ शकतो.
नक्कीच.
आणि यंदाची पावसाची स्थिती कशी असणार आहे, म्हणजे दुष्काळ किंवा अतिवृष्टी असं काही आहे का?
जेव्हा पाऊस सरासरीपेक्षा जास्त मिळण्याची जेव्हा शक्यता असते तर होऊ शकतो की कधी कधी तिथला पाऊस म्हणजे येणारा पाऊस, तुम्ही जर हे चित्र बघितलं तर त्या चित्रामध्ये दिसतं की म्हणजे कोकण कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या काही डिस्ट्रिक्ट्समध्ये पावसाचं प्रमाण सर्वसाधारणतः जास्त असतं. मराठवाड्यामध्ये ते थोडंसं कमी असतं, पण यावर्षी पाऊस बघितला तर तो तो सुद्धा तिथं सरासरीपेक्षा जास्त असण्याची शक्यता आहे.
मी एक प्रश्न विचारेल, म्हणजे शाळेत असताना पावसाविषयी शिकवलं जातं, पण आपण जनरली पावसाळा म्हणतो, पण मान्सून त्याला असं का म्हणतात?
मान्सून ह्याला असं याच्यासाठी म्हणतात कारण साऊथ वेस्टर्ली विंड्स येतात आणि हा आपला जे आपली पूर्ण जी इकॉनॉमी आहे मान्सून हा खरं तर पावसाळ्यापेक्षा साऊथ वेस्टर्ली डायरेक्शनमधून येतात म्हणून त्याला मान्सून आहे.
हम्म.
आणि हा सर्वसाधारणतः मेट्रोलॉजिकली बघितला तर जून ते सप्टेंबरपर्यंत असतो, पण हा एक्सटेंडेड होतो ऑक्टोबरपर्यंत आणि ह्या चार महिने हे पावसाळ्याचे जे धरले जातात, ऑक्टोबरमध्ये विड्रॉल सुरू होत असतो.
बरोबर. एक प्रश्न, अल निनो आणि ला निना हे शब्द सातत्याने कानावर पडतात, तर त्याविषयी सुद्धा मनात शंका असते, तर त्याचा कितपत प्रभाव आहे?
जो आपला पावसाळा असतो किंवा मान्सून असतो याच्यावर प्रभाव पडणाऱ्या घटकांपैकी हे दोन घटक आहेत. अल्निनो जेव्हा असतो तेव्हा सर्वसाधारणतः पावसाळा कमी होईल हे अगदी शत प्रतिशत सत्य नाही, कारण याच्यासोबतच दुसरे घटकसुद्धा त्याच्यामध्ये मेजर रोल करतात. पण जेव्हा असं आपण बघितलं दोन हजार पंधराचा पावसाळा किंवा तेराचा पावसाळा जेव्हा अल्निनो होता पण आपल्याकडे पाऊस पण चांगला झाला, पण याच्या मागचं कारण असं होतं की बाकीचे जे फॅक्टर्स होते, जे घटक होते ते पूरक होते आणि कधी कधी अल्निनो आपल्याला अगदी विरुद्ध म्हणजे अल्निनो जेव्हा स्ट्रॉंग असेल तेव्हा आपल्याकडे पाऊस कमी पडेल हे असं कुठंही संशोधन पत्रांमध्ये तयार झालेलं नाही आहे. ते कधी कधी कोरिलेट करता येतं पण असं हंड्रेड पर्सेंट प्रूव्हन नाही आहे. लानिनोच्या वेळेला सर्वसाधारणतः पावसाळ्यासाठी परिस्थिती अनुकूल होते, ज्याच्यामध्ये म्हणजे जे पूरक घटक आहेत त्या घटकांपैकी हा एक घटक आहे. आणि असं बघितलं ज्या दिवशी ज्या वेळेला ला निनो असतो त्यावेळेस आपल्याला पाऊस चांगला मिळतो.
अच्छा, ओके. आणि एक विचारेल की आता अरबी समुद्रात पाऊस दाखल झालाय, तो लवकरच केरळला येईल, तर त्याची स्थिती कशी आहे ते आम्हाला दाखवू शकाल?
हा, नक्कीच. तुम्ही बघू शकाल की जी केरळमध्ये स्थिती आहे, केरळमध्ये जी स्थिती आहे आता हा अंदमानमध्ये दाखल झालेला आहे तेरा तारखेला आणि ह्या इथपर्यंत तुम्हाला एकोणीस ते वीस दिसेल. अरेबियन सीमध्ये हे झालेलं आहे, बंगालच्या उपसागरामध्ये झालेलं आहे आणि आता परिस्थिती अनुकूल आहे, त्याच्यामुळे हा केरळमध्ये पुढच्या चार ते पाच दिवसामध्ये दाखल होईल. त्याच्यानंतरच आपल्याला महाराष्ट्रामध्ये कधी पोहोचणार त्याच्यावर माहिती होईल.
जाता जाता प्रेक्षकांना आणि शेतकऱ्यांना काय सांगाल?
शेतकऱ्यांसाठी सल्ला म्हणजे जोपर्यंत पाण्याचं संवर्धन होत नाही तोपर्यंत पेरणी करू नका. जोपर्यंत तुमच्या शेतामध्ये सर्वसाधारणतः पिकं जगू शकणार एवढं जेव्हा पावसाचं पा प्रमाण असेल तेव्हाच तुम्ही पेरणीसाठी योग्य असं अनु वातावरण अनुकूल होईल.
I am D ॲग्रिकल्चरसाठी शेतकऱ्यांसाठी सल्ले देत असतात, वेबसाईटला आहे. सोबतच बऱ्याच ॲपद्वारे तुम्हाला मौसम ॲपद्वारे, दामिनी ॲपद्वारे सगळी माहिती पुरवण्यात येते. ते ॲप बघा आणि नंतरच तुमचं नियोजन करा.
नक्कीच. खूप खूप धन्यवाद मॅडम, कारण हे अनेक प्रश्न प्रेक्षकांच्या मनात असतात आणि त्या प्रश्नांची उत्तरं अगदी सोप्या पद्धतीने आपण आत्ता जाणून घेतलेली आहे. आणि आता लवकरच पावसाळा येईल, ज्याप्रमाणे मॅडमनी सांगितलं त्याप्रमाणे शेतकऱ्यांनी सुद्धा व्यवस्थित पाऊस झाल्यावरच आपल्या शेतीची कामं करा आणि पावसासंदर्भातले असेच वेगवेगळे अपडेट्स आम्ही सुद्धा देणार आहोत. त्यासाठी साप्ताहिक विवेकच्या यूट्यूब चॅनलला नक्की फॉलो करा. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत पवारसह बागेश्री पारनेरकर, साप्ताहिक विवेक, मुंबई.